नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Daund तालुक्यातील कानगाव येथे शेतकऱ्यांचे प्रश्न व मागण्यांसाठी शेतकरी आक्रोश कृती समितीचं बेमुदत धरणे आंदोलन. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील कानगाव येथे शेतकऱ्यांचा आक्रोश आता रस्त्यावर उतरला आहे. कांद्याला हमीभाव मिळावा, कर्जमाफी व्हावी आणि शेतीमालाच्या योग्य दरासाठी शेतकरी आक्रोश कृती समितीच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात झाली आहे. गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबरपासून हे आंदोलन सुरू झालं असून मागण्या मान्य होईपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहणार आहे, असं आंदोलकांनी ठाम भूमिका घेतली आहे. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेल्या या बेमुदत धरणे आंदोलनात शेतकऱ्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत आपल्या मागण्या मांडल्या आहेत. या आंदोलकांच्या ज्या मुख्य मागण्या आहेत त्या पुढील प्रमाणे: कांद्याला पस्तीस रुपये किलो बाजारभाव मिळावा, सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी, ऊसाला प्रति टन पाच हजार रुपये भाव मिळावा, भाकड जनावरांची शासकीय खरेदी सुरू करावी, शारपट जमिनीसाठी चारा पाणंद रस्ते तयार करावेत, कापसाला बारा हजार रुपये व सोयाबीनला दहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळावा, गाईच्या दुधाला सत्तर रुपये व म्हशीच्या दुधाला शंभर रुपये दर मिळावा. या मागण्या आंदोलकांनी सरकारपुढे ठेवल्या आहेत. जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन सुरूच राहणार आहे, असं शेतकरी आक्रोश कृती समितीच्या वतीने आंदोलकांनी सांगितलं आहे. याबाबत आमच्या प्रतिनिधींनी आंदोलकांशी संवाद साधल्यानंतर आंदोलकांनी दिलेली प्रतिक्रिया आता आपण ऐकणार आहोत.
आज कानगाव या ठिकाणी शेतकरी आक्रोश कृती समितीतर्फे बेमुदत धरणे आंदोलन चालू करण्यात आले. या आंदोलनामध्ये कांद्याला पस्तीस रुपये हमीभाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांची सरसकट संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, गाईच्या दुधाला सत्तर रुपये व म्हशीच्या दुधाला शंभर रुपये बाजारभाव मिळाला पाहिजे, कापसाला बारा हजार रुपये व सोयाबीनला दहा हजार रुपये क्विंटलला बाजारभाव मिळाला पाहिजे. अशा प्रमुख सात ते आठ मागण्यासाठी कानगाव ग्रामस्थांच्या तर्फे व शेतकऱ्यांच्या तर्फे बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी चालू झालेलं आहे. या आंदोलनामध्ये सर्व शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे व अशाच प्रकारचे आंदोलन गावेगावी महाराष्ट्रभर करण्यात यावे असं कृती समितीच्या वतीने सर्व गावातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विनंती करण्यात येत आहे.